श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत एक दिवसीय मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन शिरूर येथे पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे एकाच छताखाली विविध 64 विभागांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिरात 12,769 जणांची विनामूल्य तपासणी व उपचार करण्यात आले. हे महाआरोग्य शिबिर श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे रस्त्यावरील नुमवी प्रशाला महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात पुणेसह राज्याच्या विविध भागातून आलेल्या रुग्णांच्या आरोग्याची तपासणी, काळजी घेत विविध साहित्य व औषधे वाटप करण्यात आली. या महाआरोग्य शिबिरात 59 रुग्णालये आणि 5 संस्थांचे 405 तज्ज्ञ व कार्यकर्ते शिबिरात अखंड सेवा देत होते. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन श्री गजानन महाराज संस्थान, शेगाव गोपाळ गीते यांच्या हस्ते झाले. उद्घाटनप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या महाआरोग्य शिबिरात हृदय आजार, कर्करोग, किडनी, नेत्र आजार, दंत उपचार, स्त्रीरोग, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, अपंगांना मोफत जयपूर फूट वाटप, रक्त तपासणी, रक्तदान शिबिर, ENT, आयुर्वेदिक, होमिओपॅथी उपचार, अस्थिरोग, विविध थेरपी, रेडिओलॉजी, श्रवण आणि स्पीच थेरपी उपचार विनामूल्य करण्यात आले. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका विविध योजनांचा लाभ कसा मिळेल याची माहिती देखील देण्यात आल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी सांगितले.
मध्ये दगडूशेठ हलवाई गणपती यांनी एक महाआरोग्य शिबिर प्रदान केलेलं आहे. पुणे शहरातल्या व इतर भागातल्या गोरगरीब जनतेसाठी या आरोग्य उपक्रमाचा चांगला लाभ लोकांनी घ्यावा ह्याच्यासाठी ओरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कात्रज आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्या वतीने हा कार्यक्रम घेतलेला आहे. माझे सहकारी मित्र डॉक्टर रंगरेजा, सतीश अप्पा तावरे आणि बंगाळे सर, रेडेकर सर यांनी हा जो इतका सुप्त उपक्रम कार्यक्रम घेतलेला आहे. मी तुम्हाला एकच सांगू शकतो की मी एकनाथ शिंदे साहेबांचा खास हितचिंतक आहे. त्यांनी महाराष्ट्रभर पहिलं आरोग्य सेवेला प्राधान्य दिलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आरोग्य शिबिराचं आयोजन होत असतं आणि ज्या ज्या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं तो आमचा श्वास आहे, तो आमचा ध्यास आहे. ह्या हिशोबाने आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ह्यांच्याबरोबर सहकार्य करत असतो आणि लोकांना ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या सुविधा देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई ह्या सर्व योजना मोफतपणे गोरगरिबांसाठी राबवते. तर मी ह्या मंडळाचा एक कार्यकर्ता, छोटासा कार्यकर्ता म्हणून मला पण एक सार्थ अभिमान आहे. जय गणेश, जय गणेश.
शिंदे साहेब सांगतात त्याप्रमाणे आरोग्य आपल्या दारी याचा पुरेपूर उपयोग किंवा पुरेपूर पावलावर पाऊल ठेवून चालणारं कार्य म्हणजे श्रीमंत दगडूशेठ ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मित्र मंडळ आणि त्यांचे सर्व सहकारी करत असतात. त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, धन्यवाद, आभार.
मागील वर्षी तब्बल 72,483 रुग्णांना आरोग्यसेवा देण्यात आली, तर त्याआधीच्या वर्षी 41,877 रुग्णांना वैद्यकीय मदत करण्यात आली आहे. यापुढेही अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. या महाआरोग्य शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. वर्षभरात ट्रस्टशी संलग्न विविध 223 रुग्णालये आणि विविध संस्थांमधून आरोग्य सेवा दिली जात आहे. जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांना मोफत आरोग्य शिबिर व विविध शाळांमध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून देखील ही सेवा दिली जाते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे आरोग्यसेवेचे कार्य उत्तम असून अधिकाधिक लोकांना याचा लाभ व्हावा अशी सदिच्छा या शिबिरास उपस्थित युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश महिला संघटक श्रीमती वर्षा नाईक यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.